सुरेश पाय बघू इकडं, चल. चल कसा? हा?
इकडे या तुम्ही.
तुला कपडे ठेवा अंगावर. नमस्कार मित्रांनो, आपण यांना काल घेऊन आलो होतं. आता यांना एवढं टाइम नाही की याने कठीण दाढी पण करू देत नाहीत. बघू शकता. सुरेश नीट बस. बघू शकता मित्रांनो, याला आंघोळ पण करून किती दिवस झाले, एकदम बेकार अवस्थेमध्ये असं शेतामध्ये पडलेला होता. फुलं आहेत का? कस कसं आहे? हा हे बघ, मसन बंद पडलेलं आहे. अरे तुम्हीच बघ ना, आणि कोण बघते सांग बघू तू. हॅलो, नीट थांब सुरेश, सुरेश नीट बघ वर. हा बघू शकता मित्रांनो, यांच्या डोक्यामध्ये एवढी घाण बसलेली आहे. हे बघा, पूर्ण ऑइल ऑइल झालेलं आहे पूर्ण यांची स्किन पूर्ण. बघू शकता मित्रांनो, यांचे कपडे वगैरे एवढ्या बेकार हालतमध्ये आहेत ना हे की एकदम असं. बस, चप्पल सोड इकडे लांब. ए नीट बस सुरेश, नीट बस. आता घ्या पुढे, तोंडाला लाव, तोंडाला वर लाव, मी हाव की लाव फुल.
बस. पुस रे तोंड, तोंड पुस रे सुरेश. हा हा झालं झालं, पुस. काय लागलं रे याला? ए बस. हो थांब थांब, उठून थांब थांब.
आहे ना बघ.
हातावरी कर, हातावरी कर. सुरेश इकडं बघ.
हॉटेल आहे.
हा हॉटेलला जायचं आपणाला जेवायला. हा जायचंय, तात्या येऊ लागल्यात.
कुठं
हा हा अरे जायचंय रे, थांब. वर बघ, तोंड देऊ धर, पाणी धर, तोंड देऊ, पाणी धर, तोंड देऊ. हा
पाटील मारलं.
पल्ल रे हे ना एका जागावर होत, कुठं कुठं पडलंय की
काही पाटील मार कसला लागला बघ. पाटील मार कसला लागला बघ ते.
त्यानं, कुठं कुठं पडलंय का माहित आहे तुम्हाला. ये झाक. सुरेश वर तोंड कर, हात वर कर, चल. काढ पॅन्ट, पॅन्ट काढ, पॅन्ट काढ रे, काढ पॅन्ट. ए थांब रे. हा काढ सुरेश, पॅन्ट काढ. उचल हे, हे उचल. चल. नीट बघ पुढे, आता पुढे बघ, फोटो काढू एक. तर चप्पल काढ बाहेर काढ, घाल पाय इकडे. चल कोणतं टाकतोस?
दुसरं पकडलं मी घाल.
मध्ये झोपले की.
ते घाल.
हे घाल रे सुरेश, घाल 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 लवकर.
पकडलं मी घाल. घाल घाल, पावशी घाल, पकडून घाल. हा, ती घाल का?
हम्म, हे घाल.
पकडलं पकडलं मी.
अरे काय बी नाही रे, सोड तू, घाल. पाऊस आहे ना, चल. हा बांधून ठेव तिथं.
याचे नख वगैरे बघू शकता मित्रांनो, एवढे नख वाढलेले आहेत का एकदम फुल मध्ये नख झालेले आहेत त्याचे. सुरेश एका जागावर थांब, हालू नको.
हा, तो थांब. आ- तो पाऊस टायला कुठे उभे अंग इकडे बघ, इकडे.
अरे नको रे इकडं आण. ए पुढे बघ तिकडं सुरेश, पुढे बघ.
इकडे बघ, समोर बघ, समोर.
चल मध्ये आता.
बाय बाय. थांबा, दोन मिनिटं पट्टी मागं.
मित्रांनो यांचे नख बघा एवढे मोठे वाढलेले होते. हे बघू शकता पायाचे वगैरे एकदम फुल मध्ये. आज यांचे भाऊ वगैरे आले आहेत, भाऊ बहीण वगैरे. हा भाऊ आहे आकाश, तिकडे बहीण वगैरे आहे, तुम्हाला दिसतीलच फोटो मध्ये. आता त्याने आपल्या सोडलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो आपण अशा लोकांसाठी बघा आश्रमची व्यवस्था केलेली आहे पूर्ण, एकदम मोठं एक एकर मध्ये आश्रमची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. अशा लोकांसाठी होता होईल तेवढी मदत करा, कारण की आपण मदत केली. सुरेश वर बघ सुरेश. आता बघू शकता मित्रांनो याची भाऊ बहीण वगैरे सर्वजण आलेले आहेत. मित्रांनो होता होईल तेवढी मदत करा, कारण की आता आपल्याला इथं पाण्याची पण मित्रांनो पाण्याची व्यवस्था, साफसफाई सर्व व्यवस्था, यांची जेवणाची राहण्याची सर्व व्यवस्था चालू आहे मित्रांनो, बघू शकता. दाखवतो समोर थोडा असं करून ते घे गोडाऊन सर्व असं बाहेर जाऊ दे तुला. बघा मित्रांनो असं काम चालू आहे आपलं, ह्याच्यासाठी होता होईल तेवढी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत मित्रांनो, धन्यवाद. सोड मित्रांनो, हे आकाश भाऊ होतो, त्याने आज दिलेले आहे, बहीण वगैरे आणलेले आहेत, बघू शकता तुम्ही. कारण की यांचा भाऊ असं एकदम असा लग्न आलत मध्ये उमरगामध्ये फिरत होता, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलाच असाल. हे बघा मित्रांनो यांचा अर्ज वगैरे आहे, इथे लिहिलेला आहे तो स्वाक्षरी वगैरे सर्व आहे. आकाश अंगठा करेल, थांब एक मिनिट.
बोल आता बघू शकता मित्रांनो.
मी माझ्या भावाला सोडलो स्वतः. माझ्या बहिणीला काय त्रास नाही, काय नाही. मी स्वतः माझ्या भावाला आणून सोडलो दहा इथं आश्रममध्ये आणून सोडला भावाला.
आश्रममध्ये
कोणा काय त्रास नाही. माझी भावाची जिम्मेदारी, मी काय झालं ते जिम्मेदारी स्वतः मी आहो.
त्याला काय झालं की
कोणाला काय बोलायचं नाही, काय नाही. स्वतः आणि त्याला काय असेल ते तीनशे माझ्या जेवढं होईल तेवढं, तीनशे दोनशे तेवढं मी देईन आणि दान जेवढं माझं होईल तेवढं मी देईन माझ्या भावाला.
मी दान धर्म करेन.
झालं, बाकीचं काय आहे ते धन्यवाद.
ओके, राम.